बघा, ए व बी यांनी अनुक्रमे 2000 रुपये व 3000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. 4 महिन्यांनी ए ने भागीदारी सोडली तेव्हाच 6000 रुपये भरून सी भागीदार झाला. वर्षाच्या शेवटी त्यांना 92,000 रुपये नफा झाला, तर सीचा नफ्यातील वाटा किती सर? भागीदारी प्रमाण लक्ष द्या. हा घटक लेकरांनो, ए, बी आणि सी हे तिघ जण, लक्ष द्या. या गणिताची मांडणी लक्षात घ्या. ए व बी यांनी अनुक्रमे 2000, 3000 ही भांडवलाची रक्कम, 2000 आणि 3000 ही भांडवलाची रक्कम आहे. हे काय आहे हो? भांडवल. लक्ष द्या. आता ए बी यांनी अनुक्रमे 2000, 3000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. 4 महिन्यांनी ए ने, आता 4 महिन्यांनी ए ने भागीदारी सोडली, याचा अर्थ इथं मुदतीचं गुणोत्तर आपल्याला मांडायचं. ए ने 4 महिन्यांनी भागीदारी सोडली. या व्यवसायात ए हा फक्त केवळ 4 महिने होता, लक्ष द्या. तेव्हाच 6000 रुपये भरून सी भागीदार झाला. हा सी जेव्हा एने भागीदारी सोडली तेव्हा हा सी 6000 रुपये भरून भागीदार झाला, व्यवसायात आला. मात्र एने 4 महिन्यानंतर भागीदारी सोडल्याच्या नंतर, म्हणजे वर्षाचे 4 महिने निघून गेल्याच्या नंतर हा सी 6000 रुपये भांडवल गुंतवून व्यवसायात भागीदार झाला. मग याची कारकीर्द अर्थात याची मुदत किंवा याचं मुदतीचं गुणोत्तर किती? 12 वजा 4 अर्थात 8 महिने. लक्ष द्या. वर्षाच्या शेवटी त्यांना 92,000 रुपये नफा झाला. बीच्या मुदतीचं काय? बीनं भागीदारी सोडली नाही, लक्ष द्या, म्हणून या बीचं मुदतीचं गुणोत्तर असणार 12 महिने.
लक्ष द्या, हे मुदतीचं आणि वरचं हे भांडवलाचं हे गुणोत्तर यांचा गुणाकार म्हणजे आपल्याला नफ्याचं गुणोत्तर मिळणार. आता हा गुणाकार 8000, लक्ष द्या लेकरांनो, हा गुणाकार 12 3 36,000 आणि हा गुणाकार 8 सकम 48,000. लक्ष द्या, या सर्व पदांना लेकरांनो संक्षिप्त रूप द्या. यातून आपल्याला नफ्याचं काय हो गुणोत्तर मिळणार. हे आहेत गुणोत्तरे, गुणोत्तरे लक्ष द्या. या 3 शून्याला हे 3 शून्य गायब. आता संक्षिप्त रूप असं की 4 दोन्ही 8, 4 9 36 आणि 4 12 48, 12 चौक 48 हे नफ्याचं गुणोत्तर आहे त्यांच्या 2 9 12. आता प्रत्यक्षात नफ्यातील प्रत्येकाचा जर वाटा काढायचा तर नेहमीप्रमाणे चलपद एक्स वापरा. प्रश्नामध्ये सीचा नफ्यातील वाटा किती असा प्रश्न, एकूण झालेला नफा प्रश्नामध्ये दर्शवला. लेकरांनो लक्ष द्या, एकूण झालेला मित्रांनो नफा आहे हा 92,000 रुपये. नफ्याच्या वाटपाचं गुणोत्तर 2x 9x 12x. लक्ष द्या, मग आता 2x अधिक 9x अधिक 12x बराबर हा एकूण नफा 92,000. ही बेरीज करा, 12 9 21 आणि 2 23 x बराबर 92,000. लक्ष द्या, आता x बराबर 92,000 भागीला आता हे 23 का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर ती भागीला स्वरूपात मांडावी लागते. 23 एक्स सोबत गुणिला आहेत म्हणून इथं आता परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला गेले. हा भाग कितीनं जातो हो? तर 4 3 12, 4 2 8 आणि 1 9, हा भाग जातो 4 9. हे 3 0 या आता 4 वर एक्स ची व्हॅल्यू किंमत आली 4000 आल्या. एक्स ची किंमत या नफ्याच्या गुणोत्तरात मांडा. आपल्याला फक्त सीचा नफ्यातील वाटा विचारला. सीच्या नफ्याचं गुणोत्तर, सीच्या नफ्याचं गुणोत्तर किती हो? 12x, म्हणजे 12 गुणिला एक्स ची किंमत 4000, 12 चौक 48,000 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर, अर्थात सीचा नफ्यातील वाटा किती? 48,000 रुपये. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला बोजड वाटणारे, ते ह्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.